देव विटेवरती उभा आहेत. मुक्तकेशी नावाची दासी होती, तिला तिच्या रूपाचा गर्व झालता. देवाने नाजूक रूप घेतलेलं आहे. त्यांचं बोट इथं या ठिकाणी देवाला रुतलेलं आहे, ते हे ठिकाण आहे. कृष्ण अवतारातील गुरे राखायची काठी आहे. पितांबराचा सोगा आहे. वासनी वेलाचा करदुड आहे. उजव्या हातात शंख, उजव्या हातात कमलपुष्प आहे, डाव्या हातात शंख आहे. अर्धांगी रुक्मिणी मातेला बसण्यासाठी दिलेली जागा आहे. या ठिकाणी ब्रह्म देवाचे स्थान आहे. भृगु ऋषींनी मारलेली लात आहे. कौस्तुभ मणी आहे. मकर कुंडल आहेत. शिवाकार मस्तक आहे. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठलाच्या मूर्तीचं वर्णन आत्ताच.